या स्वप्नील राठोडचं करायचं काय? स्वप्नील राठोडचं करायचं काय? नहीं चलेगी, नहीं चलेगी. मुर्दाबाद, मुर्दाबाद. करायचं काय?
काय झालं नेमकं?
काय झालं, आपल्या समाज जयंती होती, त्यानंतर डॉल्बी फोडले, त्यामुळे आपण त्यांनी शिवीगाळ केली डिपार्टमेंट आपल्याला आणि डायरेक्ट मारायला चालू केलं. सगळे आमच्या अंगावर वळ वगैरे आहेत आणि आम्ही आता सध्या दाखवू शकत नाही.
काय मागणी आता?
शि- महाराजाला शिवीगाळ केलेली आहे त्यांनी.
आता मागणी काय तुमची?
निवे निवेदन द्यायचं आम्हाला, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी.
निलंबन झालं पाहिजे.
हा.
अजून दुसरं?
संभाजी महाराज यांची जयंती एकदम शांततेत व सुव्यवस्थेत चालू असताना शहर पोलीस स्टेशनचे पी आय व स्वामी साहेब हे
गोपनीय गोपनीय शाखेच्या स्वामी.
गोपनीय शाखेचे स्वामी तिथं आले. स्वामी आले आल्या डीजेच्या रेडिएटरवर काय तर मारलं आणि रेडिएटर फोडलं आणि त्याचं आणि आणि त्याची जी काय मधली मशीन असते मिक्सर, ते फोडले. त्याचा निषेध म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही मूर्ती उचलून रोडवर ठेवली आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होतो. त्या टायमाला त्या ठिकाणी D Y S P Rathod साहेब आले आणि राठोड साहेबांना अ, मूर्तीला हार घातला, मूर्तीवर मूर्तीवर अ, शाल घातली. शाल तोंडावर आल्यानंतर आम्ही त्याच्या निदर्शनास आणून दिलं. निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी शाल का- शाल मागं घ्यायला लावली. त्यांनी शाल मागं घेतली. शाल मागं घेतली आणि एकदम मागं वळाले की त्यांनी डायरेक्ट लाठीचार्जला सुरुवात केली. प्रत्येक मुलाच्या दोन तीन मुलं ऍडमिट आहेत आणि माझ्या पण हाताला योगा लागलेला आहे.
आणि काय मागणी आता?
आणि शिवीगाळ केली, लायकी लायकी काढली. संभाजी महाराजांची मिरवणूक काढायची लायकी नाही असं स्पष्टपणे त्या व्हिडिओमध्ये ऐकू येत आहे.
शूटिंग काढणाऱ्या माणसाला सध्या त्यांनी मारलंय.
हा, शूटिंग आमची मागणी एकच आहे.
त्यांनी डायरेक्ट त्यांचं निलंबन झालं पाहिजे.
हा, आमची आमची मागणी एकच आहे की हे जे अ, शहर पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आहेत, त्यांचं, स्वामी साहेबाचं आणि डी वाय पी साहेबांचं तात्काळ निलंबन करावं आणि त्यांना कार्य कार्यमुक्त व्हावं. ते कारण त्यांच्यावर जी एन्क्वायरी बसवली त्यांनी, जर क- आता त्यांच्याकडे चार्ज असेल आणि त्यांच्यावर जर इन्क्वायरी बसवली तर त्यांचा हस्तक्षेप त्याच्यामध्ये होऊ शकतो. त्याच्यामुळे आम्ही आता एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि आता त्यानंतर कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत.
शूटिंग.
छत्रपती काल छत्रपती संभाजी महाराजांची जयंती होती. आमचं मंडळ रीतसर अर्ज देऊन, परवानगी घेऊनच अ, छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी करतोय. त्यासाठी डॉल्बी वगैरे आमचा जागेवर उभा होता, टेस्टिंग चालू होती. त्यावेळेस D Y S P Swapnil Rathod, त्या पुन्हा एक पवार साहेब, पी आय पवार साहेब आणि त्यांच्यासोबत एक एक असते ते स्वामी, हे सगळेजण आले आणि आले आल्या त्यांनी डायरेक्ट न काय बोलता डायरेक्ट डॉल्बी फोडायला चा- चालू केली. जनरेटर फोडलं, सगळं फोडल्यानंतर पुन्हा ह्यांना दमदाटी चाल करायला चालू केली. हा तुमचा अधिकार नाही की बाबा तुम्ही ह्या आतमध्ये डॉल्बी टाकू शकता. त्यानंतर हे सर्व आमचे मंडळाचे सर्व सदस्य मागणीसाठी अ, देशपांडे यांनी इथं ठिय्या आंदोलन केलं. त्यावेळेस सगळेजण महाराजाचा पुतळा समोर ठेवून ते सगळेजण खाली बसले होते. घोषणाबाजी फक्त लोकशाही पद्धतीने घोषणाबाजी चालू होती. पण त्यावेळेस राठोड साहेबांनी येऊन परत एकदा अ, पुतळा दाखवण्याचा प्रयत्न केला आणि परत अ, शिव शिवभक्तांनी ज्यावेळेस पुतळा दाखवू नका, तुम्ही मूर्तीला हलू नका असं बोलल्यानंतर मग डायरेक्ट त्यांनी मारहाण चालू केली. हे सगळं व्हिडिओ समोर आलेला आहे. तरी माझं या प्रशासनाला, या फडणवीस साहेबाला, या एस पीला, या कलेक्टरला माझं एवढंच म्हणणं आहे, आम्ही स्व- रविवारपर्यंत वाट बघणार. तुम्ही जर कारवाई केली नाही तर तिथून धाराशिव सोमवारपासून बेमुदत बंद राहील, ही आमची घोषणा आहे. एवढंच बोलतो मी या प्रसंगी.
छत्रपती शिवाजी.